नमस्कार, माझं नाव केदार कोठुरकर आणि मी तुमचं स्वागत पुन्हा एकदा KEKO Uvach या चॅनलवरती करतो. हे कवितांच्या सत्रांमधलं तिसरा एपिसोड म्हणजे तिसरी कविता. कवितेचं शीर्षक आहे मुंबई मुंबई मेरी जान. ज्या शहरामुळे जुळते परदेशाशी हिंदुस्थान, वो है मुंबई! मुंबई मेरी जान. गर्दी असते इकडे जामच जाम, गर्दी असते इकडे जामच जाम, येतो अंगातून नुसता घामच घाम. असतात इकडे एक से एक नग, असतात इकडे एक से एक नग, कोणी पुढे आला तर म्हणतात ए बाई लाईन में लग. झाडं कमी इकडे नुसतं माणसांचंच रान, ये है मुंबई! मुंबई मेरी जान. इतिहास आठवायला इथे नसतो कुणा वेळ, इतिहास आठवायला इथे नसतो कुणा वेळ, करती विचार सगळे फक्त चेंडू फळीचा खेळ. सचिनची निंदा म्हणजे बोट ठेवणं वर्मावर, सचिनची निंदा म्हणजे बोट ठेवणं वर्मावर, bradmanहुन जास्त प्रेम इथे रोहित शर्मावर. cricket मधलं इथे सगळ्यांनाच सगळं ज्ञान, इसलिए ये है मुंबई! मुंबई मेरी जान. local असतो इथे रोज नुसता गोंधळ, local असतो रोज इथे नुसता गोंधळ, डब्या डब्यातून सकाळचं भजनी मंडळ. दादर आलं की एक लोंढा तिथे उतरतो, दादर आलं की एक लोंढा तिथे उतरतो, तर आतला लोंढा जागेवरच पसरतो. आहे इथे शेवटचं छत्रपतींचं स्थान, म्हणून ये है मुंबई! मुंबई मेरी जान. पाणीपुरी बघून जुळतात सगळ्यांच्याच वाटा, पाणीपुरी बघून जुळतात सगळ्यांच्याच वाटा, मिसळीचं नाव ऐकून येतो अंगावर काटा. पावभाजीचा तर इकडेच जन्म झाला, पावभाजीचा तर इकडेच जन्म झाला, macdहुन जास्त धंदा करतो खालचा भजीवाला. पण वडापावचं गाती इकडे सगळेच गुणगान, इसीलिए ये है मुंबई! मुंबई मेरी जान. आता पुढची जी दोन कडवी आहेत ना, ती दोन वेगवेगळ्या शहरांशी कंपॅरिझन केलेली आहे मुंबईची. बघा तुम्हाला ओळखता येत आहे का, किंवा कडव्याच्या शेवटी मी सांगणारच आहे कुठचं शहर आहे. मुंबई आपल्या सगळ्यांनाच सामावून घेते, मुंबई आपल्या सगळ्यांनाच सामावून घेते, ठाण्यालाही मुंबई मुंबईचा दर्जा देते.
उद्योजकांची पण गाडी इकडेच येऊन वळते. उद्योजकांची पण गाडी इकडेच येऊन वळते. मराठी काय, हिंदी चित्रपट सृष्टी पण इकडेच येऊन रुळते. तरी कोणालाही नसतो इथला जाज्वल्य अभिमान. पुणे नहीं, यह है मुंबई मेरी जान, यह है मुंबई मेरी जान. इथे सगळे त्यांना हवं तसं वागतात. इकडे सगळे त्यांना हवं तसं वागतात. चूक झाली तर पटकन क्षमा मागून टाकतात. मेट्रो आहे तिथल्या अजूनही नव्या. मेट्रो आहे तिथल्या अजूनही नव्या. एक धक्क्याने कोणी खात नाही शिव्या. तुमच्या तीर्थरूपांवरनं ठरत नसतो तुमचा मान. दिल्ली नहीं, यह है मुंबई मेरी जान, यह है मुंबई मेरी जान. देतात इथे गँगस्टर्सही पोलिसांना सल्ला. देतात इथे गँगस्टर्सही पोलिसांना सल्ला. विसरू शकत नाही कोणी सव्वीस अकराचा हल्ला. ट्रेनमध्येही सुरक्षिततेची नसते इथे आशा. ट्रेनमध्येही सुरक्षिततेची नसते इथे आशा. चला पुढे चला, पुढे चला, हीच इथली भाषा. मुंबईचं स्पिरिट हाच तिचा प्राण. बॉम्बे नहीं, यह है मुंबई मेरी जान, यह है मुंबई मेरी जान. तर मग कशी वाटली कविता तुम्हाला? खाली मला कॉमेंट करून सांगा. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि बेल आयकॉन सुद्धा तो दाबून ठेवा, सो that पुढच्या कवितेंबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तर मग भेटूया पंधरा दिवसांनी एपिसोड फोर मध्ये. Thank you.